नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सांडगी मिरची बनवून दाखवणार आहे. उन्हाळ्यातील वाळवणापैकी एक सांडगी मिरची ही वर्षभर आपण साठवून ठेवू शकतो, अजिबात खराब होत नाही आणि ही फ्राय करून खाऊ शकतो, खूपच छान लागते. तर सांडगी मिरची बनवण्यासाठी, भरलेली सांडगी मिरची बनवण्यासाठी इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. या मोठ्या अशा मिरच्या आहेत. या धुवून स्वच्छ पुसून घ्यायच्या, पाणी अजिबात ठेवायचं नाही. त्यानंतर याला मधून चीर द्यायची आहे आणि यामधल्या सगळ्या बिया काढून टाकायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता या हातानेच मी बिया काढलेल्या आहेत. या अजिबात तिखट नसतात, त्यामुळे हाताने काढू शकता. जर तुम्हाला तिखटाचा त्रास होत असेल, हाताला झोंबत असतील तर तुम्ही आधी तेल लावा हाताला आणि त्यानंतर अशा पद्धतीने या मिरच्याच्या बिया काढा. तर सगळ्या मिरच्याच्या बिया आपण काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मिरच्याच्या सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण भरण्यासाठी एक मसाला बनवणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा मोठा अख्खे धणे घेतलेले आहेत, एक चमचा राई घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं घ्यायचा आहे, अर्धा चमचा मेथी धणे, पाव चमचा हिंग पावडर, एक चमचा मीठ घेतलेला आहे, मी मीठ सैंधव मीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हळद पावडर. आता कोरडाच हा म-, सगळा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी हा कोरडाच मसाला वाटून घेतला आहे, पाण्याचा वापर अजिबात केला नाही, अजिबात पाणी वापरायचं नाही आणि अशा पद्धतीने जाडसर वाटून हा मसाला घ्यायचा आहे. तर आता हा मसाला मिरच्यामध्ये भरण्यासाठी तयार आहे. तुम्ही पाहू शकता या मसाल्याचा सुगंध तर भरपूरच मस्त सुटलेला आहे घरभर. हा मसाला तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि भाज्यांमध्ये सुद्धा याचा वापर करू शकता. तर हा मसाला आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचा आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तेल न घालता सुद्धा हा मसाला मिरच्यांमध्ये भरू शकता, पण तेल घातल्यावर मसाल्याला बाइंडिंग छान येते आणि मिरच्यामध्ये मसाला व्यवस्थित भरला जातो, अजिबात निघत नाही. आता सगळा मसाला व्यवस्थित हाताने सगळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मसाला सगळा मिक्स करून घेतलेला आहे. आता एका एका मिरच्यामध्ये हा मसाला चांगला दाबून व्यवस्थित भरायचा आहे. भरपूर प्रमाणात आतमध्ये हा मसाला भरायचा. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मिरचीमध्ये एकदम दाबून दाबून हा मसाला भरायचा आहे. बघा अजिबात हा मसाला बाहेर निघत नाही, एकदम तेल घातल्यामुळे आतमध्ये बसला जातो. अशाच प्रकारे सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला चांगला दाबून अगदी भरून घ्यायचा आहे. रेसिपी खूप सोपी आहे मंडळी, एकदा नक्की ट्राय करा, खूपच टेस्टी लागतात या मिरच्या. तर तुम्ही पाहू शकता सगळ्या मिरच-, मिरच्यांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. आता या मिरच्या दहा ते पंधरा दिवस उन्हामध्ये चांगल्या कडकडीत सुकवून घ्यायच्या आहेत. या सुकायला खूपच वेळ लागतो.
तर या भरलेल्या मिरच्या मी दहा ते बारा दिवसामध्ये चांगल्या मस्त कडकडीत उन्हात सुकवून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता. अजून याला मी चार ते पाच दिवस तरी उन्हामध्ये छान सुकवून घेणार आहेत. काही या कडक झालेल्या आहेत, सुकलेल्या आहेत, काडी काही थोड्याशा नरम आहेत. तर तुम्ही पाहू शकता या मस्त सुकल्यामुळे याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता या मिरच्या मी तुम्हाला तळून दाखवते. तर तळण्यासाठी तेल चांगलं गरम केलेलं आहे, मिरच्या यामध्ये घालायच्या आहेत. तेल चांगलं गरम झालं की गॅस स्लो करायचा आहे, जास्त फास्ट ठेवायचा नाही, तर नाहीतर या मिरच्या करपतात. तर या मस्त खमंग अशा मिरच्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. वर्ष ते दीड वर्ष चांगल्या या स्टोअर करून ठेवू शकतात, अजिबात या मिरच्या खराब होत नाही. आणि जर आपल्याकडे डाळ असेल, भात असेल आणि भाजी नसेल तर या मिरचीची चव एकदम भन्नाट लागते. तोंडी लावण्यासाठी या मर-, मिरच्या खूपच छान लागतात. मस्त अगदी टेस्टी अशा या मिरच्या तयार झालेल्या आहेत. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला मला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.